पैशाचा पाऊस पाडणे पडले महागात, त्या तरुणाचे झाले अपहरण. अपहरणकर्त्याच्या पत्नीने दिली फिर्याद. याबाबत सविस्तर वृत्त असे की जानेफळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे एक गुन्हा पोलीस स्टेशनला दाखल झाला आहे. हा गुन्हा 22 जून रोजी घडला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जानेफळ येथील दिलीप भिकाजी इंगळे, वय 45, राहणार इंद्रानगर, तालुका जानेफळ, जिल्हा बुलढाणा हा पैशाचा पाऊस पाडतो. याच्यासह 4 ते 5 जण, त्याचबरोबर अमोल जयसिंग राजपूत, राहणार जानेफळ, जिल्हा बुलढाणा, हे सर्व कोपरगाव तालुक्यातील कोकणठाण शिवारामध्ये पैशाचा पाऊस पाडण्यासाठी आले आणि पैशाचा पाऊस कशा पद्धतीने पाडतात हे त्यांचं त्यांनाच माहिती. परंतु या घटनेतून या इंगळे नामक व्यक्तीचे अपहरण झाले आहे. दिलीप भिकाजी इंगळे याचे अपहरण केले आहे असा आरोप त्याची पत्नी ज्योती दिलीप इंगळे यांनी पोलिसांना दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. अपहरण झाल्याच्या फिर्यादीतून सदर पैसे आणि पैशाचा पाऊस पाडणार ही घटना उघडकीस आली आहे. पैशाचा पाऊस कसा पाडणार, काय पाडणार हे त्यांचा त्यांनाच माहिती, परंतु पोलीस सध्या कोपरगाव पोलीस स्टेशनकडे हा गुन्हा वर्ग करण्यात आला आहे. जानेफळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथील पोलीस स्टेशनला हा गुन्हा दाखल झाला असून कोपरगाव तालुक्यात ही घटना घडली असल्यामुळे तो गुन्हा कोपरगाव पोलिसांकडे तपासासाठी वर्ग करण्यात आला आहे. कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहिदास ठोंबरे या गोष्टीचा तपास करत आहे. महाराष्ट्रात अशा अंधश्रद्धेच्या अनेक घटना घडत आहे. काही ठिकाणी गुप्तधन, पैशाचा पाऊस पाडणे, नरबळी अशा अंधश्रद्धेच्या अनेक घटना घडत आहे. राज्यात अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने आंदोलन करून याबाबत अनिश्चय कायदा देखील झाला आहे, परंतु अशा घटना मात्र कमी होताना दिसत नाही. आजच्या या आधुनिक युगात देखील पैशाचा पाऊस पाडणे, गुप्तधनासाठी बळी देणे अशा वारंवार घटना घडत आहे. काही वर्षांपूर्वी देखील अशाच घटना मोठ्या प्रमाणात राज्यात घडत होतात. मांडूळ, गांडमांडूळ, त्याचबरोबर कासव, 21 नखी कासव अशा विविध घटना आपल्या राज्यात घडल्या आहेत. कासव आणि मांडुळांचा बळी देऊन पैसे डबल करणे किंवा गुप्तधन शोधणे अशा घटना यापूर्वी गुन्हे राज्यात घडले आहे. त्यांच्यावर कारवाई देखील झाले आहे. परंतु अंधश्रद्धेच्या नादी लागून अशा घटना वारंवार घडत आहे. यावर आळा बसणे देखील गरजेचे आहे.